कोल्हापूर जिल्ह्यातील मराठा समाजातील पीएच.डी. संशोधक विद्यार्थ्यांना अद्याप शिष्यवृत्ती आणि भत्त्याचा निधी न मिळाल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. 153 कोटींचा निधी मंजूर असूनही विद्यार्थ्यांच्या खात्यात पैसे पोहोचलेले नाहीत. शिवसेना ठाकरे गटानं सारथी उपकेंद्रावर निवेदन देत त्वरित निधी वितरित करण्याची मागणी केली आहे. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पीएच.डी. संशोधक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या अशा छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय अधिछात्रवृत्ती योजनेच्या निधीचा अद्याप पत्ताच नाही. सारथी संस्थेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना 5 वर्षांकरता शिष्यवृत्ती दिली जाते. पहिल्या 2 वर्षांसाठी 37,000 रुपये आणि आकस्मिक निधी 12,000, तर उर्वरित 3 वर्षांसाठी 42,000 रुपये दरमहा विद्यावेतन देण्याची तरतूद आहे. 2019 ते 2025 दरम्यान केवळ कोल्हापूर जिल्ह्यातील 427 पीएच.डी. विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. मात्र जुलै 2024 ते डिसेंबर 2024 कालावधीतील विद्यावेतन, घरभाडे भत्ता आणि आकस्मिक निधी अद्याप विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा नाही. या अन्यायाविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं किरण कुलकर्णी, सहव्यवस्थापकीय संचालक, सारथी उपकेंद्र कोल्हापूर यांना निवेदन देण्यात आले. विशेष म्हणजे शासनानं 20 मे 2025 रोजीच सारथीला 153 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आहे. तरीही विद्यार्थ्यांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळत नसल्यानं संताप व्यक्त होतोय. शिष्यवृत्ती निधी त्वरित वितरित करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, राजू यादव, विराज ओतारी, दिनेश साळोखे, शौनक भिडे, अशोक पवार, धनाजी दळवी, अभिजित बुकशेट, प्रवीण पालव उपस्थित होते.